अनंत टी दे रिफ्रेश हमी.
हो, नमस्कार. जरा बघा. हो सरपंच, जय श्रीराम, जय श्रीराम. होय होय. हा. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
या नाट्य प्रयोगाचा लाभ घ्यायचा आहे. उपस्थित सर्व भाविकांनी प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. संध्याकाळी 4 नंतर हळदी कुंकू समारंभासाठी उपस्थित राहायचं आहे. कदम सर यांनी मंदिरात यायचं आहे. सन्मान्य कदम सर. आज दुपारी 3 वाजता पावनाई बांदेश्वर महिला मंडळातर्फे हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर सर्व उपस्थित महिलांनी दुपारी 3 वाजता या हळदी कुंकू समारंभाला उपस्थित राहायचं आहे. आज दुपारी 3 वाजता पावनाई बांदेश्वर महिला मंडळातर्फे हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर सर्व महिलांनी या हळदी कुंकू कार्यक्रमाला दुपारी 3 वाजता वेळेवर हजर राहायचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.